स्नेहल जगताप करणार राष्ट्रवादी पक्षप्रवेशाचे शक्ती प्रदर्शन. ठाकरे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेल्या महाड विधानसभा मतदारसंघातील चर्चेतल्या महिला उमेदवार स्नेहल जगताप या रविवारी अठरा मे रोजी महाडच्या चांदई क्रीडांगणावर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रवादीचे विधान परिषद आमदार अनिकेत तटकरे शुक्रवारी महाड चांदे क्रीडांगणावर दाखल झाले होते. त्यांनी या ठिकाणी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची चर्चा करून कार्यक्रमाच्या तयारीची पाहणी केली. आधी माध्यमांशी संवाद साधलाय.
येत्या अठरा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब आणि पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये महाडच्या नेत्या स्वर्गीय माणिकाबा जगताप यांची सुकन्या सौभाग्यवती स्नेहल जगताप कामत आणि त्यांच्यासोबत असंख्य अशा कार्यकर्त्यांचा जाहीररित्या पक्षप्रवेश महाडच्या ह्या क्रांतिभूमीमध्ये होत आहे. याआधी मुंबई या ठिकाणी औपचारिकरित्या त्यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादीमध्ये झाला, पण तमाम कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबरच नेते मंडळींची सुद्धा विनंती होती की जाहीर पक्षप्रवेश हा महाड या ठिकाणी व्हावा. खरं तर दादांच्या हस्ते ज्यावेळेस मुंबईत पक्षप्रवेश झाला त्याच वेळेस खरं तर ही तारीख ठरलेली होती. त्याच्यामुळे आता येत्या अठरा तारखेला दादांच्या उपस्थितीमध्ये महाडकरांच्या महाड मतदारसंघातील तमाम जनतेच्या साक्षीने हा पक्षप्रवेश होणार. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब तर त्या ठिकाणी उपस्थित राहणारच आहेत. तटकरे साहेब आहेत, माननीय आमदार आदितीताई आहेत, कोकणातील माननीय आमदार शेखरजी निकम साहेब असतील आणि त्याचबरोबरच मंत्रिमंडळातील सुद्धा काही सहकारी. खरं तर राष्ट्रीय अध्यक्ष आल्यानंतर सर्वच त्याच्यामध्ये येतं, पण तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिकचे सर्व पदाधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे सुद्धा त्या कार्यक्रमाला निश्चित हजेरी लावतील. मी सुरुवातीला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, आम्ही तिन्ही पक्ष महायुती म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये संयुक्तरित्या काम करतोय आणि राज्य पातळीवर आणि देश पातळीवर एन डी एच्या माध्यमातून समन्वयातून काम त्या ठिकाणी निश्चितच सुरू आहे.
प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा, ताकद वाढवण्याची मुभा त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आज महाड मतदारसंघातील स्नेहलताई असतील, नाना असतील किंवा सर्व इतर जी उबाठामधली मंडळी असतील, ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करतात. त्याच्यामुळे त्या बाबतीत कुठेही कोणाला काय अडचण असू नये.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.